Tula Rashi 2025च्या शेवटी तुळ राशीवर येणारा ग्रहयोग म्हणजे एका जीवनाच्या नव्या पर्वाचा प्रारंभ होय. नोव्हेंबर आणि डिसेंबर हे 2 महिने म्हणजे तुमच्या कर्मांची परतफेड, भावनांची परीक्षा आणि नियतीच्या पुनर्लेखनाचा काळ. शनी कुंभ राशीतून 5व्या भावावर दृष्टिक्षेप ठेवणार आहे. गुरु मेष राशीतून सप्तम भावावर प्रभाव टाकत राहील, तर सूर्य, बुध आणि शुक्र हे तुळ राशीत सक्रिय राहतील. या काळात जीवनातील नातेसंबंध, करिअर, आत्मसन्मान आणि अध्यात्म या 4 प्रमुख क्षेत्रांवर खोल परिणाम होणार आहे. आता पाहूया या 2 महिन्यात घडणार म्हणजे घडणारच अशा 9 मोठ्या घटना सविस्तरपणे. तुळ राशी, आता जुने नाते संपतील, पण आत्मिक नात्यांची सुरुवात होईल. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच शुक्र वक्री होत असल्यामुळे नात्यांमध्ये अस्थिरता वाढेल. ज्यांच्यासोबत वर्षानुवर्षे नाते टिकवून ठेवले होते पण मनात तुटलेली जोडणी होती, ती आता पूर्णपणे संपेल. काहींना विश्वासघाताचा अनुभव येऊ शकतो, तर काहींना शांततेचा शोध घेण्यासाठी एकटे राहण्याची इच्छा होईल. पण नियती रिकामी जागा ठेवत नाही. डिसेंबरच्या मध्यात शुक्र आणि गुरुचा परस्पर संबंध नवीन आत्मिक नात्यांना जन्म देईल. या नव्या नात्यांमध्ये लोभ किंवा अपेक्षा नसेल, तर आत्म्याचा स्पर्श असेल. काहींना जुने नाते सुधारण्याची संधी मिळू शकते, परंतु ती फक्त सत्य आणि पारदर्शक संवादावर आधारित असतील. दुसरी घटना आहे आर्थिक क्षेत्रात पुनर्बांधणी आणि अचानक वाढ होईल. गुरु मेष राशीतून तुळ राशीच्या 7व्या भावात प्रभाव टाकणार असल्यामुळे आर्थिक उलथापालथ सुरू होईल. पूर्वी अडकलेले पैसे, परतफेडी किंवा जुने व्यवहार अचानक मार्गी लागतील. नोव्हेंबरमध्ये काहींना एखादा जुना मित्र किंवा व्यावसायिक ओळखीतून नवा करार मिळेल. काही तुळ राशीच्या व्यक्तींना फ्रीलान्स, डिजिटल कामकाज, शेअर मार्केट किंवा प्रॉपर्टीमधून नवा नफा मिळवण्याची शक्यता आहे. तुळ राशी, डिसेंबरपर्यंत तुमच्या आर्थिक रचनेत स्थैर्य येईल, पण या काळात अनावश्यक खर्च टाळणे आणि लहान सहान गुंतवणुकीत सावध राहणे गरजेचं आहे. हा काळ पैशांचा नाही तर बुद्धीचा खेळ आहे. ज्यांनी शहाणपणाने निर्णय घेतले ते 2026मध्ये आर्थिकदृष्ट्या मजबूत स्थितीत असतील. तिसरे आहे वैवाहिक जीवनात सत्याचा सामना. तुळ राशीचे वैवाहिक जीवन या काळात अगदी निर्णायक टप्प्यावर पोहोचेल. ज्या नात्यांमध्ये दीर्घकाळ दडपलेले असंतोष, अपमान किंवा गप्प तणाव होता, त्यात आता स्फोटक क्षण येऊ शकतो. गुरु आणि शनी यांच्या प्रभावामुळे हे नाते पूर्णपणे संपणार की नव्याने उभं राहणार यावर निर्णय होईल. काही जोडप्यांसाठी हे आत्मशुद्धीचे वेळ आहे, एकमेकांना समजून घेण्याचा, माफ करण्याचा आणि पुन्हा नव्याने जगण्याचा. अविवाहित तुळ राशीच्या लोकांना या काळात अचानक विवाहाचा योगही जुळू शकतो, पण तो नाते आत्मिक आधारावर असेल तरच टिकेल. चौथा धक्का आहे करिअरमध्ये मोठा धक्का, पण नवा मार्ग उघडेल. नोव्हेंबरच्या उत्तरार्धात सूर्य तुळ राशीत येत असताना व्यावसायिक क्षेत्रात मोठी हालचाल होईल. काहींना कामावरून ताण, वरिष्ठांशी मतभेद किंवा स्थानांतराचा निर्णय लागू शकतो.
हे धक्कादायक वाटेल, पण हा कर्म परिवर्तनाचा टप्पा असेल. शनीचा प्रभाव जुनं संपवून नवीन दिशेला नेईल. काहींना नवीन कंपनी, स्वतंत्र व्यवसाय किंवा फ्रीलान्स क्षेत्रात स्थैर्य मिळेल. डिसेंबरमध्ये बुध मार्गस्थ झाल्यानंतर करिअरमध्ये घेतलेले निर्णय फलदायी ठरतील. हा काळ अचानक उलथापालथ आणि त्यातून नवा जन्म यासारखा आहे. जो धैर्याने पुढे गेला तोच पुढील वर्षाचा विजेता ठरेल. पाचवी घटना आहे आरोग्याविषयी नव्याने जागरूकता निर्माण होईल. शनी आणि राहू यांचा परस्पर प्रभावामुळे शरीर आणि मन या दोन्ही स्तरांवर बदल जाणवतील. थकवा, झोप न लागणे, पोटाशी संबंधित त्रास, त्वचा विकार किंवा मनस्ताप या समस्या निर्माण होऊ शकतात. नोव्हेंबरमध्ये मानसिक थकवा शिखरावर पोहोचू शकतो, पण डिसेंबरच्या मध्यावर ग्रहयोग बदलल्यामुळे स्थैर्य प्राप्त होईल. या काळात योग, ध्यान किंवा सात्विक आहार हे तीन शब्द लक्षात ठेवणे अत्यावश्यक आहे. आरोग्याबद्दल आलेली ही जागरूकता पुढील अनेक वर्षे शरीर आणि मन दोन्ही संतुलित ठेवेल. सहावी घटना आहे गुप्त शत्रूंचा पराभव आणि आत्मविश्वासाचा पुनर्जन्म. तुळ राशीच्या 12व्या भावातून केतू आणि 6व्या भावातील शनीचा प्रभाव एकत्र आल्यामुळे गुप्त शत्रूंची हालचाल वाढेल. काही लोक तुमच्या पाठीमागे कुचाळक्या, मस्तर किंवा अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, पण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यानंतर परिस्थिती उलटी होईल. जे लोक तुमच्या विरोधात होते त्यांचाच पराभव त्यांच्या कृतींमुळे होईल. हा काळ तुम्हाला शिकवेल की शांतता ही सर्वोत्तम प्रतिहल्ला आहे. तुमचा आत्मविश्वास पुन्हा वाढेल आणि तुम्ही स्वतःला नव्या दृढतेने पुन्हा जगासमोर उभं कराल. सातवी घटना आहे प्रवास, स्थलांतर आणि नव्या ठिकाणाची ओळख. डिसेंबरच्या पहिल्या पंधरवड्यात गुरुचा नवम भावाशी झालेला संबंध प्रवास आणि बदलाचे योग निर्माण करतो. काहींना परदेश प्रवासाची संधी मिळेल, काहींना देशांतर्गत बदल, स्थलांतर किंवा कामासाठी नवे ठिकाण गाठावे लागेल. काहींसाठी हा प्रवास आध्यात्मिक स्वरूपाचा असेल. एखादे तीर्थक्षेत्र, पर्वत किंवा निसर्गाच्या सान्निध्यात घालवलेला काळ आत्मशांती देईल. हा प्रवास तुमच्या आयुष्यात फक्त भौगोलिक बदलच नाही, तर आंतरिक परिवर्तनाचा आरंभ ठरेल. आठवे आहे अध्यात्म, ध्यान आणि आत्मपरीक्षणाचा गहिरा काळ. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर चंद्राचा संचार 12व्या भावात होत असल्याने अंतर्मुखता वाढेल. तुमचं मन गोंधळलेलं असेल, पण त्या गोंधळातून सत्याची चाहूल लागेल. अनेक तुळ राशीचे लोक ध्यान, जप, आत्मसंवाद किंवा आध्यात्मिक पुस्तकांमध्ये रस घेतील. काहींना एखाद्या गुरु व्यक्तीकडून दिशा मिळेल, तर काहींना स्वप्नांमधून दैवी संकेत मिळू शकतात. हा काळ बाहेरचं जग गोंधळलेलं असलं तरी आतला आवाज शांत आहे असं शिकवून जाईल. नववी घटना आहे कर्मफळांचा निर्णय आणि नव्या जीवन पर्वाची सुरुवात. 2025च्या शेवटी शनीचा प्रभाव न्यायाचा पगडा संतुलित करतो. तुमच्या गतकाळातील कर्मानुसार परिणाम मिळतील.
ज्या व्यक्तीने प्रामाणिकपणे काम केले त्यांना दैवी बक्षिसं मिळेल आणि ज्या लोकांनी कपट, अन्याय किंवा फसवणूक केली त्यांना त्यांचं प्रत्युत्तर नियती देईल. हा काळ म्हणजे कर्माचा बॅलन्स शीटचा क्लोजिंग टाईम. या काळात जे काही घडेल ते पुढील 3 वर्षाच्या जीवन रेषेवर परिणाम करणार आहे. शुद्ध मनाने, विश्वासाने आणि संयमाने हा काळ पार केल्यास 2026मध्ये तुळ राशीचं नवजीवन तेजाने उजळेल. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025 हे 2 महिने तुळ राशीसाठी परीक्षा आणि पुनर्जन्माचा संगम आहेत. नातेसंबंध तुटतील पण आत्मिक नाते जुळतील. करिअरमध्ये उलथापालथ होईल पण नवीन दिशा मिळेल. आरोग्य डळमळेल पण आत्मशक्ती वाढेल. हे 2 महिने परमेश्वराने खास तुमच्यासाठी लिहिले आहेत, जुने पान जाळून नवीन जीवन प्रवास सुरू करण्यासाठी. 2026मध्ये प्रवेश करताना तुळ राशीचं मन अधिक परिपक्व, अनुभवी आणि दृढ होईल, कारण या 60 दिवसात तुम्ही स्वतःचा एक नवा अवतार पाहणार आहात, जो कष्टाने घडलेला पण नियतीने आशीर्वाद दिलेला असेल.